हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला.
महाराष्ट्रात अल्पावधीत लोकप्रिय ठरलेल्या व तीन कोटी व्ह्युअर्स पूर्ण झालेल्या सेव्हन स्टार न्यूज चॅनलला सातव्या वर्धापनदिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची.
शुभेच्छुक लोकनेते माननीय हणमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट विटा, लोकनेते हणमंतराव पाटील दूध उत्पादक प्रक्रिया संघ लिमिटेड विटा, लोकनेते हणमंतराव पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित विटा, विराज spinners limited Khambale Bhalwani, Viraj Keynes and energy limited Alsand Vita, माननीय आमदार सदाशिवराव भाऊ पाटील सहकारी तालुका खरेदी विक्री संघ मर्यादित विटा, कैलासवासी लोकनेते हणमंतराव पाटील कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ विटा, दि विटा अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड विटा, दि विटा अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड विटा.
पृथ्वी मोलाची मन सुद्धा तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची.